श्री स्वामी समर्थ. अनंत चतुर्दशीच्या दिवशी नकारात्मकता दूर करण्यासाठी आणि सुख समृद्धी मिळवण्यासाठी काही सोपे उपाय खालीलप्रमाणे आहेत. नकारात्मकता दूर करण्याचे उपाय. लवंग आणि कापूर जाळणे. अनंत चतुर्दशीच्या दिवशी मातीच्या कलशात चौदा लवंग आणि कापूर घेऊन ते जाळा. नंतर तो कलश कोणत्याही चौकात ठेवून या. यामुळे घरातील नकारात्मकता दूर होऊन सकारात्मकता येईल. दोन. अनंत सूत्र धागा बांधणे. अनंत चतुर्दशीला चौदा गाठींचा अनंत सूत्र धागा बांधणे खूप शुभ मानले जाते. या धाग्यामध्ये कोणत्याही वाईट शक्तीला दूर करण्याची शक्ती आहे. त्यामुळे या खास दिवशी हळदीची गाठ बांधलेला हा धागा नक्की घाला. तीन. पंचमुखी दिवा लावणे. भगवान विष्णूच्या अनंत रूपांच्या पूजेसाठी या दिवशी घराच्या मुख्य दाराजवळ पूर्व दिशेला किंवा स्वयंपाकघरात तुपाचा पंचमुखी दिवा लावा. तसेच श्री हरीसमोर कलाव्याच्या वातीचा दिवा लावा. यामुळे भगवान विष्णू प्रसन्न होतील. अन्नधन आणि सुख समृद्धी वाढवण्यासाठी उपाय. चार. पिवळा कपडा ठेवणे. तुमच्या जीवनशैलीत सुधारणा करायची असल्यास अनंत चतुर्दशीच्या दिवशी भगवान विष्णूच्या पूजेच्या वेळी हळदीने रंगवलेला पांढरा कपडा ओम अनंताय नमः या मंत्राचा जप करत देवाजवळ ठेवा. पूजा झाल्यावर हा कपडा आपल्याजवळ ठेवा. पाच. कच्च्या केळीचा नैवेद्य. वैवाहिक जीवनात प्रेम आणि वॉर्मथ वाढवण्यासाठी अनंत चतुर्दशीच्या दिवशी भगवान अनंताची गंध, फुले इत्यादींनी पूजा करा. पूजा करताना ओम अनंताय नमःचा जप करा आणि त्यांना कच्च्या केळीचा नैवेद्य अर्पण करा. सहा. व्यवसायात वाढ. व्यवसायात वाढ करण्यासाठी स्नान केल्यावर एका जागी बसून मानसिक रूपाने भगवान विष्णूच्या अनंत रूपाचे ध्यान करा. नंतर पूजा करून ओम अनंताय नमः या मंत्राचा अकरा वेळा जप करा. सात. संबंध सुधारणे. कुटुंबातील मोठ्या लोकांशी संबंध सुधारण्यासाठी अनंत चतुर्दशीला स्नान करून उपवास करण्याचा संकल्प करा. उपवासादरम्यान ओम अनंताय नमःचा जप करा आणि उपवास पूर्ण झाल्यावर एखाद्या योग्य ब्राह्मणाला दान करा. आठ. नातेसंबंध मजबूत करणे. अनंत चतुर्दशीला दोन कच्ची केळी. कच्ची केळी नसल्यास पिकलेली केळी घेऊन त्यावर वेगवेगळ्या मौली गुंडाळून ओम अनंताय नमःचा जप करत देवापुढे ठेवा. पूजा झाल्यावर ती केळी ब्राह्मणाच्या घरी किंवा मंदिरात देऊन या. नऊ. अन्नधान्याची वाढ. घरात अन्नधान्याची वाढ होण्यासाठी अनंत चतुर्दशीच्या दिवशी एका वाटीत गहू घेऊन त्यावर हळदीची गाठ ठेवा. हे करताना ओम अनंताय नमःचा जप करा. नंतर ही वाटी दान करा. दहा. कामात यश. कामे विनाअडथळा पूर्ण होण्यासाठी अनंत चतुर्दशीला चौदा गाठींचा हळद, केशर किंवा कुंकवाने रंगवलेला धागा ओम अनंताय नमः या मंत्राचा जप करत आपल्या हातावर बांधा. अकरा. वैवाहिक जीवनात सुख समृद्धीसाठी स्नान झाल्यावर धूप दीप लावून भगवान विष्णूच्या अनंत रूपाची पूजा करा. पूजेच्या वेळी चौदा गाठींचा कच्च्या सुताचा धागा ठेवा आणि पूजा संपल्यावर ओम अनंताय नमः मंत्राचा जप करत तो धागा जोडीदाराच्या हातावर बांधा. बारा. संतान सुख. संतान सुख मिळवण्यासाठी स्नान झाल्यावर एका मातीच्या कलशावर हळदीने स्वस्तिक काढा. नंतर त्याची पूजा रोली तांदळाने करा आणि ओम अनंताय नमः या मंत्राचा जप करा. त्यानंतर कलशात पाणी भरून त्यात थोडी दुर्वा आणि दक्षिणा टाकून ब्राह्मणाला दान करा.
आयुष्यातील समस्या दूर करणे. आयुष्यातील समस्या दूर करून ते सुगम बनवण्यासाठी भगवान विष्णूला पिवळी फुले अर्पण करा आणि ओम अनंताय नमहा या मंत्राचा एकशे आठ वेळा जप करा. चौदा. मुलांची प्रगती. मुलांच्या प्रगतीसाठी एक एकाक्षी नारळ घेऊन त्यावर रोलीने तिलक लावा. ओम अनंताय नमहा मंत्राचा एकवीस वेळा जप करत ते भगवान विष्णूंना अर्पण करा. पंधरा. घरातील सुखसमृद्धी. घरातील सुखसमृद्धी वाढवण्यासाठी भगवान विष्णूंच्या समोर तुपाचा दिवा लावा. फुलांनी त्यांची पूजा करा आणि ओम अनंताय नमहा या मंत्राचा जप करा. ही माहिती तुम्हाला आवडली असेल तर कृपया चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.